हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचे उत्सव प्रमुख आणि विश्वस्त पुनीत बालन सर आपल्यासोबत आहेत. सर, आज गणपती बाप्पाचा 10वा दिवस आहे, उद्या बाप्पा निरोप घेत आहेत, काय भावना आहे?
किती लवकर गणेश उत्सव संपला ह्याचं दुःख होतंय, कारण हे 10 दिवसात अनेक भाविक आपल्या बाप्पाच्या दर्शनासाठी आले आणि हा पुण्याचा वैभवशाली गणेश उत्सवात एक वेगळाच उत्साह आपण पाहिला. भाविकांची गर्दी आणि त्याच्यापेक्षा एक जल्लोषाचं वातावरण ह्या गणेश उत्सवात होता. पण नक्कीच उद्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे, तर विसर्जनच्या दिवशी आनंदच असतो, पण जेव्हा बाप्पा विसर्जित होतो त्याच्यानंतर थोडं दुःख होतोच.
संभाजी, तुला जे वाटतं त्याप्रमाणे ऍडजस्ट कर.
सर, 10 दिवसांपासून आपण इथेच थांबलेला आहात, नेमका भक्तांचा कसा प्रतिसाद मिळतो 10 दिवस आपण बघत आहात सर?
मी एकच म्हणेल की पुण्याच्या गणेश उत्सवाला कोविडच्या काळानंतर म्हणजे 2022 पासून 3 वर्षात भाविकांनी रेकॉर्ड ब्रेक प्रतिसाद दिला आहे आणि प्रचंड गर्दी आहे आणि डे 1 पासून गर्दी आहे आणि जे रांगेचं लाईन आहे ते तुटलंच नाही.
सर, सेलिब्रिटीपासून ते दिग्गज राजकारण्यांनी सगळ्यांनी भाऊसाहेब रंगारी गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे.
100% या गणपतीवर अनेक लोकांची श्रद्धा असती, त्याच्यात राजकीय लोक असतील, ब्युरोक्रॅट्स असतील, सेलिब्रिटी असतील आणि स्पिरिच्युअल लोक पण असतील, तर हे सगळेजण येतात आणि आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घेतात.
उद्याच्या मिरवणुकीमध्ये काय विशेष पाहायला मिळणार आहे?
उद्याचं मिरवणुकीत जी बाप्पांची रथ आहे, कारण जी आम्ही परंपरा 133 वर्षाची खंडित केली आहे, बदलली आहे, जिथे बैलजोड लावणार नाही आहे, तर उद्या नवीन रथ आम्ही तयार केली आहे बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीसाठी. त्या रथाचं नाव आहे मयूरपंख, विद्युत रोषणाईचं मयूरपंख रथ आहे आणि 100% त्याच्या त्या विसर्जन मिरवणुकीत श्रीराम पथक असेल, शिवमुद्रा असेल, समर्थ प्रतिष्ठान असेल आणि मर्दानी खेळ याचं विशेष आकर्षण असेल.
सर, ज्या दिवशी बाप्पांचं आगमन झालं त्या दिवशी शिखंडी ढोलताशा पथकाला आपण वादनाची परवानगी दिली होती, खूप वेगळा पायंडा आपण यामधून पाडला.
100% मला वाटतं की या गणेश उत्सवात प्रत्येक समाजाचे घटक त्यांना सहभागी व्हायचं होतं आणि हे कुठेतरी तृतीयपंथीयांचं जे घटक आहे ते अनेक वर्षापासून प्रयत्न करत होते की बाप्पाच्या सेवेसाठी आम्ही कशी ते सेवा देऊ शकतात आणि त्या माध्यमातून ही जी पथक आहे त्या पथकाला आपण आर्थिक मदत पण केली आणि त्यांना वादनाची संधी दिली. पहिल्या आगमन मिरवणुकीत त्यांनी पहिली मिरवणुकीत श्रीमंत भाऊसाहेब रंगारीला वाजवली आणि तिकडून त्यांची पण सेवा सुरू झाली.
सर, आपण बघतो की आपण अत्यंत सुरेख असा वरद विघ्नेश्वर वाडा उभा केलाय, यामागची संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
नाही, या मागची संकल्पना माझे जे वाईफ आहे जान्हवी धारीवाल बालन त्यांची आहे, त्यांची होती. नेहमी दरवर्षी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचं डेकोरेशन, त्याची जी संकल्पना असते, कारण आपल्याकडे जागाची कन्स्टंट असल्यामुळे आपण कुठल्या मंदिराची प्रतिकृती करत नाही, आपण काल्पनिकच डेकोरेशन करतो आणि त्याच्यातून त्यांनी हे वरद विघ्नेश्वर वाडाची कल्पना त्यांनी काढली होती.
आज बाप्पांचा 10वा दिवस आहे, एकंदरीत तुम्ही बाप्पांकडे काय मागितलंय?
मी <clears throat> लाडक्या गणरायाच्या चरणी एवढंच मागितलं की सगळ्यांना सुख, समृद्धी, ऐश्वर आणि शांती असू दे, पुण्यात राहू दे, महाराष्ट्रात राहू दे, आपल्या देशात राहू दे, एवढंच मी त्यांच्या चरणी मागितलं.
आपण पुण्यातील अनेक गणेश मंडळांना मदत केली आहे, ती सगळी मंडळ आपले आभार मानताना दिसत आहेत.
नाही, मी फक्त माध्यम आहे, करणारा तो आहे जो तिकडे विराजमान झाला आहे. मी फक्त माध्यम आहे, गणेश भक्त, गणेश सेवक आहे. पण जे पण या गणेश उत्सवात किंवा मदत असेल किंवा हे ते लाडकं बाप्पा, लाडकं गणपती हे त्यांनी मला माध्यम म्हणून ही सेवा करायला सांगितली.
आपण हे 10 दिवस घालवला आहात, नेमकं आपल्याला या गणपतीमधून काय समाधान मिळालेलं आहे एक भक्त म्हणून?
नाही, मला एवढंच समाधान आहे आणि आनंद आहे की या पूर्ण पुण्याचं गणेश उत्सव, मी फक्त भाऊरंगारीचं बोलत नाही, या पुण्याच्या गणेश उत्सवात कुठेही गालबोट लागला नाहीये कुठल्याही गोष्टीचं. आणि पुणे शहरात तुम्ही पाहिलं तर उत्साह आणि जल्लोषचं वातावरण होता आणि धार्मिकता आणि परंपरा जपून हे गणेश उत्सव साजरा झाला आहे.
हे होते भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाचे विश्वस्त आणि उत्सव प्रमुख पुनीत बालन. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.